शहापूर विधानसभेचा हा प्रचाराचा झंझावात गेली काही दिवसांपासून जिजाऊचा जोरदार चालू आहे. आज देखील आपण शहापूरमध्ये अनेक ठिकाणी रॅल्या काढल्यात, आज आसनगावमध्ये दाखल झालात, काय वाटतंय?
4 जूनच्या लोकसभेच्या पराभवानंतर सुद्धा 5 तारखेपासून जिजाऊचं कामकाज सुरू आहे. आम्ही काय हौसेपुरीला पुंजेला येणारे, अमावस्येला किंवा पौर्णिमेला येणारे इथे नाही आहेत. आज आता बघतोय आपण मोठमोठे मंत्री संत्री येत आहेत, माजी मंत्री संत्री येतात आणि शहापूरवाल्यांना येऊन खोटी भाषणं देऊन खोटी आश्वासनं करून निघून जातात. आमच्यावर म्हणजे वैयक्तिक माझ्यावरती, निलेश सांबरेवरती किंवा या शहापूर तालुक्याचे प्रचंड उपकार आहेत, कारण त्यांनी कुठल्याही लाभालोभाशिवाय अगदी 4 वर्षाच्या बाळापासून 95 वर्षाच्या आजोबापर्यंत अनेक भगिनी रस्त्यावर येऊन माझ्यासाठी, आपल्या भावासाठी मतदान मागितलं. त्यामुळं मी त्यांचा ऋणी आहे. आणि जिजाऊ 12 महिने 24 तास काम करणारी संस्था आहे का गेली 16 वर्षे काम करते. आता जे येत आहेत ते उद्याला पाटबंधारे मंत्री होते, काय केलं? शहापूरच्या भातसा कालव्याचं अपूर्ण काम आहे, त्याबाबत काय केलं आहे का? कोणी पाणी मंत्री येतो, कोणी काय आणखीन कुठले मंत्री येतात. मग पिण्याच्या पाण्याचा विषय का जे शहापूर जे मंत्रालयात मंत्र्यांच्या बंगल्यावर पाणी जातं किंवा मंत्रालयात पाणी जातं, जे पाणी शहापूरचं आहे मग शहापूरकरांना का मिळत नाही? आज आपण आसनगावला आहेत, 15-15 दिवसांनी या गावामध्ये पाणी येतं. इथल्या रेल्वे समस्याबाबत का कधी कुठला लोकप्रतिनिधी किंवा त्यांचा नेता बोलत नाही? आमचं तर जाहीर आवाहन आहे, जे नेते येतात बाहेरचे त्यांना का तुम्ही फिरायला म्हणून इकडे येऊ नका, खोटी खोटी आश्वासनं देऊ नका. अरे तुम्हाला कामच करायचं असतं तर तुम्ही व्यवस्थित काम केलं पाहिजे. जसं जयंत पाटलांचं गाव आहे, मतदारसंघ आहे, सुजलाम सुफलाम आहे, साखर कारखाना आहे, शेतीसाठी बारमाही पाणी आहे. जसं बारामती आहे शरद पवार साहेबांचं किंवा अजितदादांचं, त्याप्रमाणे कधीतरी आमच्याकडे पण बघा ना, आमचाही बारामती झाला पाहिजे की नको.
आज उपमुख्यमंत्री अजितदादा पवार,
आता दोन्ही उमेदवार आमच्या समोर आहेत, एक शरद पवार साहेबांचा उमेदवार आहे आणि एक अजितदादांचा उमेदवार आहे. अहो तुम्हाला या जिल्ह्याने भरभरून दिले हो, स्वातंत्र्यापासून जेव्हा जेव्हा शरद पवार साहेबांना गरज लागली तेव्हा तेव्हा या ठाणे जिल्ह्याने भरभरून दिले, शहापूर विधानसभा भरभरून दिलेले. तर आता तरी या मतदारसंघाचा विकास करण्यासाठी तुमच्याकडून जनतेला आशा नाही, आमच्याकडून आशा आहे. तर तुम्ही इथे येऊन खोटे आश्वासनं देऊ नका. आमच्या तालुक्याचा विकास आम्ही इथला भूमिपुत्र करेल का इथे उद्याला रोजगारासाठी जिथे दगडाळ भाग आहे तिथे चांगल्या इंडस्ट्री आणू. पिण्याच्या पाण्याचा विषय, शेतीसाठी पाण्याचा विषय, अनेक धरणांची कामं अपूर्ण आहेत, ती पूर्ण करण्याची जबाबदारी आमची. प्रकल्पग्रस्तांचा विषय म्हणजे अगदी इंग्रजांपासून ज्या पाईपलाईन गेल्या तिथल्यापासून ते काल परवाच्या समृद्धी रोड असेल किंवा अनेक धरणं असतील, हे सर्व विषय, चोंडा प्रकल्प असेल, हे प्रकल्पाचे विषय मार्गी लावण्याची जबाबदारी आमची आहे. मी जरी खासदार झालो नाही, जनतेच्या मनात असून सुद्धा ग्रामीण भागाच्या जनतेने 2,05,000 मताधिक्य देऊन सुद्धा झालो नाही, परंतु या शहापूरकरांना मी विनंती करतो का माझ्याच रूपी आमदार म्हणून तुम्ही रंजनाताईंना भरघोस मतदान करा. एक महिला नुसत्या ताईला 1,500 रुपये देऊन ताई मोठी नाही होणार. लसणाचा भाव झाला 400 रुपये, गोडेतेलाचा डबा येतो 2100 रुपये. अशा महागाईमध्ये 1500 रुपयात माझी ताई सुखी होणार. एक ताई माझी आमदार झाली तर या तालुक्यातल्या मतदारसंघातले प्रत्येक ताई आमदार असेल, हा आपल्याला शब्द देतो. महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये पहिला ऐतिहासिक निर्णय असेल, का 3 वर्षाच्या ताई छोटी बच्चीपासून 85 वर्षाच्या आई आजीपर्यंत जो प्रकार चालू आहेत नराधमांग, त्याचे कायदे बदलण्यासाठी आमच्या <coughs> लोकप्रतिनिधी कायदे बदलायला होतील विधानसभेला. त्याचबरोबर त्यांच्या मानधनाचे मिळणारे 2 कोटी रुपयापैकी 1.5 कोटी रुपये इथल्या आमच्या माता भगिनींच्या आरोग्यासाठी आणि लहान मुलांच्या शिक्षणासाठी खर्च करतात.
महायुतीचे उमेदवार यांच्यासाठी आज अजितदादा शहापुरात आले होते. उद्या महाविकास आघाडीच्या उमेदवारासाठी जयंत पाटील हे देखील दाखल होणार आहेत. या प्रचार सभा होत आहेत काय?
अहो, पण शहापूरकरांनी किती बारामतीकरांवर विश्वास ठेवायचा आहे हा प्रश्न आहे. बारामतीला विमानतळ आहे, बारामतीला मेडिकल कॉलेज आहे, बारामतीला इंडस्ट्री आहे. आपण बारामतीकर येऊन इथे जर गाजरा देतील तर त्यासाठी शहापूरकरांना कळकळीची विनंती, हा भूमिपुत्र यांनी ठरवलेलं आहे का याच्या आयुष्याचा उत्तरार्ध या शहापूरच्या भूमीमध्ये करणारे, याच्यावर विश्वास ठेवा. ज्याप्रमाणे लोकसभेत विश्वास ठेवला होता त्याप्रमाणे विधानसभेत ठेवा. 100% सांगतो, कुणाच्या भूलथापांना बळी पडू नका. जिजाऊने गेल्या 16 वर्षामध्ये 8-8 CBSE शाळा निर्माण केल्यात. शहापूरलाही CBSE शाळा निर्माण केल्या. जवळजवळ 48 स्पर्धा परीक्षा वाटण्याला उभे केलेत. शहापूरमधून कमीत कमी 200 विद्यार्थ्यांना सरकारी नोकऱ्या दिल्यात. या गावपाड्यावरती प्रत्येक रुग्णाला झडपोलीला नेऊन मेडिकल कॅम्पमध्ये बरा केलं जात आहे. अगदी सर्दी खोकल्यापासून डिलेवरीपासून तर कॅन्सरपर्यंतचा उपचार जिजाऊने पूर्ण केलेला आहे. त्याच्यामुळे जिजाऊवर विश्वास ठेवा. जिजाऊने पोलीस भरती केंद्र काढले, त्यातनं अनेक पोलीस नोकरी लागलेत. या बाहेरच्या लोकांवरती अजिबात विश्वास ठेवू नका. आणि यांना जर विकास करायचा होता, 40-45 वर्षे यांना त्यांच्यावर जनतेने आणला विश्वास ठेवलात ना, पायशीपासून कधी बरोडा कधी दरोडा, कधी बरोडा कधी दरोडा. यांनी काय केलं, या आसनगाव गावामध्ये 8-8 15-15 दिवसांनी पाणी येतं. शरम कशी वाटत नाही त्यांच्या पुढाऱ्यांना पण मतदान मागायला यायला. साधं जनतेला पाणी देऊ शकत नाही तुम्ही, तर तुमचा उपयोग काय जिंदगी? त्या लोकप्रतिनिधी कुठल्या तोंडाने मत मागायला येतात, मी जाहीरपणे सांगतोय.
जिजाऊची जाहीर सभा होणार आहे का?
जिजाऊचे जाहीर सभा करायला जिजाऊचा प्रत्येक कार्यकर्ता प्रचाराला लागलेले आहे. ज्या आपल्या आम्हाला इकडून तिकडून 500 रुपये 1000 रुपयात माणसं आणून जाहीर सभा करायची काही गरज नाही. जिजाऊ जिथे उभी राहिली तिथे सभा चालू.